माजी आयजी पदावर असलेल्या jalindar supekar यांचं अमरावतीतलं नवं प्रकरण समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सुपेकरांनी आयजी असताना अटकेत असलेल्या गायकवाड पितापुत्रांची पुण्याहून अमरावती कारागृहात रवानगी केली होती. पत्नीचा छळ केल्याप्रकरणी हे गायकवाड पितापुत्र तुरुंगात होते. पण या गुन्हेगारांच्या या रवानगीचा निर्णय कुणी आणि का घेतला हे प्रश्न उपस्थित करत सुपेकरांच्या भूमिकेवर संशय व्यक्त होतोय. या प्रकरणाची विशेष चौकशी केली तर मोठा फ्रॉड बाहेर येईल असंही बोललं जातंय. एकीकडे सुपेकरांवर तुरुंगातल्या कैद्यांची बदली करण्यासाठी कोट्यवधी पैसे मागितल्याचा आरोप होतोय, त्यातच आता अमरावतीचं हे फ्रॉड कनेक्शन बाहेर आल्यानं सुपेकरांवर झालेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का, त्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होणार का, अशीही चर्चा सुरू झाली आहे. अमरावतीचं हे फ्रॉड कनेक्शन काय आहे पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. पुण्यातल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी वादग्रस्त ठरलेले तत्कालीन कारागृह व सुधार सेवा विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक jalindar supekar यांची पदावनती झाली आहे. सध्या त्यांची मुंबईत होमगार्डच्या उपमहासमादेशकपदी बदली करण्यात आली आहे. पण यातच अमरावती प्रकरण उघड झालंय. पत्नीच्या छळ प्रकरणी अमरावती मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त गायकवाड बापलेकांना मानसिक त्रास आणि डिमांड पूर्ण न करणाऱ्या तुरुंगातील सात जणांचे सुपेकरांनी निलंबन केले होते. त्यामुळे सुपेकरांचं अमरावतीशी फ्रॉड कनेक्शन नव्यानं समोर आलंय. नानासाहेब आणि गणेश गायकवाड यांना दोन हजार एकवीस मध्ये गणेशच्या पत्नीचा हुंड्यासाठी छळ केल्याच्या आरोपाखाली अटक झाली होती. गणेशचं लग्न दोन हजार सतरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि नंतर शिवसेनेत गेलेल्या माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या मुलीसोबत झालं होतं. मात्र लग्नानंतर हुंड्यासाठी पत्नीला सिगारेटचे चटके देऊन मारहाण केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. याशिवाय नानासाहेब यांच्यावर सावकारी विरोधातल्या अनेक तक्रारींमुळे मकोका कायद्याअंतर्गत कारवाई झाली आहे. हे गायकवाड पितापुत्र येरवडा कारागृहात बंदिस्त होते. मात्र या बापलेकांची अचानक पुण्याहून अमरावती मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली. दरम्यानच्या काळात I P S jalindar supekar यांच्याकडे नागपूर इथल्या उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कारभार होता. सुपेकरांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अमरावती कारागृहात अनऑफिशियल भेट दिली होती. कारागृहात बंदिस्त असलेल्या पुण्यातल्या हायप्रोफाईल गायकवाड बापलेकांना तुरुंगाधिकाऱ्यांसमक्ष टार्गेट केलं होतं. अकराशे पेक्षा जास्त कैदी असताना सुपेकरांनी गायकवाड बापलेकांचीच भेट का घेतली हा आता संशोधनाचा विषय ठरतोय. या बापलेकाच्या रवानगीचा हा निर्णय कुणी कशासाठी घेतला याची विशेष चौकशी केली तर मोठा फ्रॉड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही असं आता बोललं जात आहे. दरम्यान सुपेकरांनी ज्या सात जणांना निलंबित केलं होतं त्यात कुणाचा समावेश होता त्यावर एक नजर टाकूया. अमरावती मध्यवर्ती कारागृहाचे अतिरिक्त अधीक्षक भारत भोसले, वरिष्ठ तुरुंगाधिकारी कमलाकर मिरासे, तुरुंगाधिकारी राजेंद्र राठोड, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद राजतकर, हवालदार उल्हास साखरे आणि महिला शिपाई सरिता सरोदे आणि प्रतिनियुक्तीच्या तुरुंगाधिकारी संघमित्रा शेळके यांचा निलंबनात समावेश होता. निलंबन झालेले प्रमोद राजोतकर यांनी काय सांगितले आहे ते पाहूया. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोग्यविषयक अहवाल समाधानकारक नसल्याचा ठपका ठेवत वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माझं निलंबन केलं होतं. मात्र त्यानंतर I P S jalindar supekar यांना ही चूक लक्षात येताच पुन्हा तीन महिन्यांनी अमरावतीतच त्यांनी रुजू करून घेतलं. मला कोणतीही डिमांड केली नव्हती असं रोजतकर यांनी सांगितलंय.
तर jalindar supekar यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळलेत. कारागृह उपमहानिरीक्षक म्हणून एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अमरावती कारागृहाला भेट दिली होती. त्यावेळी कारागृहाची सुरक्षा, स्वच्छता आणि बराकींची पाहणी केली. कोणत्याही कैद्याशी बोललो नाही. माझ्यावर केलेले सर्व आरोप खोटे आणि बदनामीसाठी आहेत असं त्यांनी स्पष्ट केल्याची माहिती मिळतेय. तर गायकवाड यांचे वकील निवृत्ती कराड यांनी न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत अनेक गंभीर आरोप करण्यात आलेत. तत्कालीन कारागृह उपमहानिरीक्षक jalindar supekar यांनी गायकवाड यांना जामिनासाठी पाचशे कोटी रुपये मागितले होते. इतर कैद्यांनाही धमकावलं आणि वैद्यकीय तपासणी टाळल्याचा आरोपही करण्यात आलाय. कराड यांनी काय म्हटलंय ते पाहूया. त्यांनी म्हटलंय की नागपूर खंडपीठात रीट याचिका दाखल केली आहे. न्यायालयानं jalindar supekar, मुक्ताई साळुंखे आदींना नोटीस बजावली आहे. नानासाहेब गायकवाड यांच्या वैद्यकीय तपासणीचे कोर्टाचे निर्देश असताना त्यांचं पालन केलं जात नाही. सुपेकरांनी अमरावती कारागृहात गायकवाड बापलेकांशी भेट घेतली तेव्हा साडेतीन तास अंडा बराकमध्ये काय केलं होतं हे समोर आलं पाहिजे, अशी मागणी ॲडव्होकेट निवृत्ती कराड यांनी केली आहे. एकंदरीत jalindar supekar यांच्यावर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात दोषी असलेल्या हगवणे कुटुंबियांवर मेहर नजर केल्याचा आरोप आहेच. त्यातच आता अमरावतीचं हे फ्रॉड कनेक्शन समोर आलंय. यात आणखी काय खुलासे होतात हे पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.